हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Actively. Activelyचा मराठीत अर्थ सक्रियपणे, कामसूपणे, तडफदारीने, धडपड करत किंवा प्रत्यक्षरित्याने होत आहे. Activelyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I was actively involved in the new project. दुसरा वाक्य आहे, The management will actively consider your suggestions. तिसरा वाक्य आहे, She actively participates in local politics. चौथा वाक्य आहे, She was actively looking for a job. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.